तर श्रेयाचे एवढे मोठे केस आहेत तरी लेकरू माझा आता बॉबकट करणार आहे.
दाखवा ना.
बघा श्रेयाचे केवढे मोठे केस आहेत.
सॉरी.
खूप जास्त केस असल्यामुळे त्याला थोडंसं वेणी वगैरे बांधायला खूप जास्त त्रास होतो आणि डोक्यात खूप वा होत आहेत, म्हणून त्याच्यामुळे थोडंसं बॉबकट करून टाकेन मी.
हा
तर केस कमी असतील तर जास्त प्रॉब्लेम नाही येणार त्याला, कारण वेणी बांधायला रोज केस मागे मोकळे पडतायत. खूप जास्त त्याचे हेअर खराब झालेले आहेत, म्हणून आज मी त्याला केस कट करून आणते. खूप म्हणजे खूप छोटे करणार आहे केस, एकदम बेबी गर्लसारखं, बेबी कटसारखं छोटंसं.
बॉब कट नाही एवढं
आता त्याचे केस किती आहेत बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, त्याचे केस आहेत आता शोल्डरपर्यंत, शोल्डरच्या पण खाली आहेत. आता ती कट करेल तर त्याचे इयरपर्यंतच येतील, इथपर्यंतच येतील केस त्याचे. तर जातीये फायनली त्याच्या पप्पाबरोबर जाऊन कट करून येते.
तू बी येणार.
पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही, कसा वाटला आमचा श्रेयाचं हेअर कटिंग तुम्ही सांगा कमेंटमध्ये. तर चला आता जातीये ती, छान हेअर वॉश करून घेतलेला आहे त्यांनी, शॅम्पू करून, आणि आता कट करून येईल, कारण केस कट करण्याच्या आधी कधी पण शॅम्पू करूनच जावावे, तर केस खूप छान असे कट होतात, नाहीतर वर खाली वर खाली होतात.
मम्मी
हे बघा केस कुठपर्यंत येतात श्रेयाचे, तर एवढे तरी मिनिमम केस त्याचे कापले जातील, एक हात तेवढे. तर चला हे लोक जात आहेत आणि मी पण जाऊ कामाला. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल.
हा मागचे आपल्या त्यांच्या मर्जीनेच बॉडी कापणार, आमच्या मर्जीने
मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आजचा ब्लॉग ह्याच्यासाठी बनवते आहे मी की श्रेया जाती आहे हेअर कट करायला त्याच्या पप्पाबरोबर. त्याला मनात आलं आहे की मी एकदम केस एवढे करणार आहेत त्याचे म्हणून असे.
एवढं मिनिमम कापायला
तर ती स्वतःहूनच म्हणते की मला एवढेसेच केस पाहिजे म्हणून. तर आता माहिती नाही जाऊन कट करून येऊस तर काय होईल ते.
एवढं खाल
तर फिलहाल जाती आहे ती हेअर कट करण्यासाठी स्वतःहून. मागच्या वेळेस आम्ही केलतो तर खूप म्हणजे खूप रागवली होती आम्हाला की खूप केस कमी झाले, खूप केस कमी झाले म्हणून. ह्यावेळेस स्वतःनी डिसाईड केलेलं आहे त्यांनी की मी एवढेसेच केस ठेवणार आहे कानापर्यंतचे म्हणून.
नाही नाही कानापर्यंतच नाही, इथपर्यंतच एवढेच केस कापणार.
तर चला ही जाऊन कट करून येऊस तर काय खरं नाही आहे ह्याचं. जाऊन कट करून आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर फायनली श्रेयाचं हेअर कट झालेलं आहे. कसं कट आहे हे मी तुम्हाला दाखवते. आता माझ्या मागे लपलेली आहे ती, तुम्हाला दाखवेल पूर्ण हेअरकट. खूप म्हणजे खूप आवडतं मला असा हेअरकट. मी पण लहानपणी होते ना तर असंच हेअरकट करत होते माझं. माझे माझी मम्मी आणि माझे पप्पा दोघांना जास्त मोठे केस आवडत नव्हते, तर एकदम छोटेच केस, लवकर लवकर विंचरलं की निघायचं. तर माझे आणि माझ्या बहिणीचे फोटो पण आहेत आमच्या सोबत की असे एवढे एवढेच कानाच्या खालीच कट ठेवत होतो आम्ही, त्याच्या खाली केस वाढवतच नव्हतो ॲक्च्युली. तर बघा तुम्ही फायनली श्रेयाचं हेअरकट.
त्याचं दात पडलंय म्हणून थोडंसं त्याचं फेस तसं दिसायला लागलंय. फक्त त्याचं हेअर कट बघा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा की कसं हेअर कट. प्लीज छान कमेंट करा आणि अं, व्यवस्थित सांगा की कसं आहे हेअर कट. आणि तुम्ही पण करू शकता तुमच्या अं, पोराला हेअर कट.
पोरीला.
तुम्हाला पूर्ण दाखवते मी बॅक करून. नीट बस, व्यवस्थित मागून पुढून व्यवस्थित दाखव. हेअर कट राऊंड फिर, गोल फिर.
थांब ना, तू असं तर दाखव.
हम्म. हम्म. बघा, खूप छान आहेत, खूप म्हणजे खूप मस्त सिल्की सिल्की झाल्या छानपैकी केस श्रेयाचे. आता जास्त त्याला वेणीचा झंझट, ते रात्री झोपताना अ, केस सोडून झोपते ती, तर खूप म्हणजे खूप जास्त त्याचे केस गुत्ताडा होत होते आणि खूप ती चिडचिड चिडचिड करत होती.
हम्म.
तर आता खूप छान असे हेअरकट झालेले आहेत आणि खूप लवकर केस वाढतात श्रेयाचे आमचे. बघो बघोच तर केस वाढतील. अ, स्वतःच्या मर्जीनं हेअरकट केलेलं आहे श्रेयाने ना श्रेया? तुझी परमिशन होती ना हेअरकट करण्यामध्ये?
हा. हा.
हां, तर श्रेया स्वतःच्या मर्जीनं हेअरकट केलेलं आहे हे एकदम व्यवस्थित.
हा.
तर चला, ब्लॉग इथेच एंड करते आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये.
बाय.
बाय.
बाय.